नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत श्रीखंड. गुढीपाडवा विशेष श्रीखंड कसं बनवायचं ते आज पाहणार आहोत. घरच्या घरी श्रीखंड कसं बनवायचं ते आज पाहणार आहोत. दह्यापासून चक्का कसा बनवायचा आणि त्या चक्क्यापासून श्रीखंड कसं बनवायचं, एकदम मस्त असं स्मूथ असं शायनी असं श्रीखंड कसं बनवायचं घरच्या घरी ते आज आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. श्रीखंड बनवत आहोत आपण घरच्या घरी. श्रीखंड कसं बनवायचं ते पाहत आहोत. इथे मी दही घेतलेलं आहे, हे घरी लावलेलं दही आहे. फुल क्रीम मिल्क आणलेलं एक लिटर, त्याचं हे दही लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता दही किती घट्ट झालेलं आहे फुल क्रीमचं, एकदम असे काप येत आहेत. फुल क्रीम मिल्कचं दही लावलेलं आहे. मी एक लिटर दूध आणलेलं, दूध तापवून त्याचं दही लावलेलं आहे. दूध तापवताना जास्त पाणी नाही घालायचं आहे, एक लिमिटेड थोडंसं पाणी घालायचं आणि दही चा दूध चांगलं तापवून घ्यायचं. दूध कोमट करायचं आणि मग दही लावायचं. त्याच्यामध्ये थोडं दही मिक्स करायचं आणि दही लावायचं. एकदम घट्ट असं दही आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे एक लिटर दुधाचं दही आहे. आता या दुधाच्या दह्यापासून आपण कमीत कमी अर्धा किलो श्रीखंड बनवू शकतो. आपल्याला हे पूर्ण वापरायचं आहे. आता इथे एक डब्बा घेतलेला आहे. डब्यावर मी एक कॉटनचा कपडा ठेवते. एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि एकदम पातळ असा कपडा घ्यायचा नाही, थोडा जाडसर पाहिजे, एकदम पातळ कपडा घ्यायचा नाही. रुमाल वगैरे घेतला तरी चालेल, स्वच्छ कपडा घ्यायचा. आम्ही थोडासा ओलसर करून घेतलेला आहे, घट्ट पिळून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला हे दही घालायचं आहे. मी थोडं थोडं करून दही घालते याच्यामध्ये. आपल्याला दह्यामधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते पूर्ण काढून टाकायचं आहे स्टार, आणि दहीचा पूर्ण चक्का बनवून घ्यायचा आहे. आणि हे कॉटनच्या कपड्यामध्ये दही तसंच ठेवून द्यायचं. कमीत कमी पाच ते सहा तास तरी तुम्ही हे तसंच ठेवू शकता, किंवा पूर्ण एक दिवस तुम्ही कॉटनच्या कपड्यामध्ये दही बांधून तसंच रात्रभर ठेवलं पूर्ण एक दिवस तरी चालेल. जितकं जास्त वेळ ठेवाल तितकं चांगलं आहे, पाणी त्यातलं निघून जाईल. इथे आपण दही सर्व कपड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता कपडा उचलायचा आहे हळूहळू आणि त्याचा एकत्र गोळा करायचा आहे अशा प्रकारे. आणि हे दही आहे ना, त्यातलं पाणी असं गाळून गेलं पाहिजे. तुम्ही बघू शकता पाणी कसं गळत आहे. त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं निथळून झालं पाहिजे. आणि त्यासाठी कमीत कमी पाच ते सहा तास जर तुम्हाला पटकन करायचं असेल तर, किंवा कमीत कमी एक दिवस कम्प्लिटली ठेवायला पाहिजे, तेव्हा त्यातलं पूर्ण पाणी निथळून जातं. आता ह्या कपड्याला मी एक गाठ मारून टाकते.
आता इथे मी दह्याच्या कपड्याला गाठ मारून घेतलेली आहे. कुठेतरी तुम्ही अशा उंचावर नळाला वगैरे बांधून ठेवू शकता किंवा असं गाळणीवर वगैरे निथळायला ठेवून देऊ शकता. शक्यतो कुठेतरी बांधून ठेवायचं. अखंड रात्रभर जर ठेवायचं असेल तर कुठेतरी बांधून ठेवायचं आणि व्यवस्थित चा चांगल्या ठिकाणी ठेवायचं. आता हे आपण असंच नितळायला ठेवून देणार आहोत. आणि जर पाच ते सहा तासात जर तुम्हाला करायचं असेल तर ह्याच्यावर जड वजन, एखादं वजन ठेवून द्यायचं, जेणेकरून वजनाने पाणी हलकं पट निघून जाईल. कमीत कमी पाच ते सहा तास ह्याला ठेवूनच द्यायचं. याचं जे पाणी निथळतं आहे ते पाणी फेकून द्यायचं नाही. तुम्ही याच्यापासून कढीसुद्धा बनवू शकता किंवा इतर कुठल्या डा ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता, पिठामध्ये वगैरे घालू शकता. आंबट पाणी येते दह्याचं, तुम्ही वापरू शकता, ते कढीला तुम्ही वापरू शकता हे पाणी तुम्ही. इथे एका छोट्या वाटीमध्ये मी कोमट दूध घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी थोडेसे केसरच्या काड्या घालत आहे, दहा बारा काड्या असतील. आता हे ढवळून घ्यायचं आहे आणि हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. कोमट दूध आहे, कोमट दुधामध्ये केसरच्या काढून काड्या घालून आपण ठेवत आहोत. हे आधीच ठेवलं ना पंधरा वीस मिनिट आधी, अर्धा तास आधी, तरी चांगलं काड्या कलर सोडतात, व्यवस्थित भिजतात त्या. आता हे साईडला ठेवून देऊया. इथे तुम्ही बघू शकता आपला दह्याचा मुठली बांधून ठेवली होती आपण, हे चक्का रेडी झालेला आहे, सर्व पाणी निथळून गेलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. आधी आपण सर्व चक्का कपड्यामधून काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता पाणी पूर्णपणे आटून घ्या, पाणी पूर्णपणे त्यातलं निघून गेलेलं आहे, एकदम सुखा झालेला आहे तो. याला मी बा गाठ मारून बांधून ठेवलं होतं पाणी जाईपर्यंत. त्याच्यानंतर मी त्याला फ्रीजमध्ये ठेवून दिलं, कारण मी हे दुसऱ्या दिवशी करते आहे प्रोसेस. कमीत कमी पाच ते सहा तास तरी याला बांधून ठेवायचं, पण मी त्याच दिवशी नाही केलं, मी हे दुसऱ्या दिवशी, आता आपला दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी मी आता हे श्रीखंड करायला घेत आहे. पाणी जाईपर्यंत फक्त बाहेर ठेवायचं, नंतर मग त्याला फ्रीजमध्ये टाकून द्यायचं, जेणेकरून ते आंबट होणार नाही ह्याच्यासाठी. आता इथे आपल्याला चक्का गाळणीने गाळून घ्यायचा आहे. जसं तसाच डायरेक्टली आपल्याला श्रीखंडमध्ये घ्यायचा नाही आहे किंवा मिक्सरलाही लावायचा नाही आहे. त्याच्या गुठळ्या मोडण्यासाठी त्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे किंवा एखादा सुती कापड घ्या का पातळ असं, त्याच्यातून तुम्ही ते गाळून घ्या, पण डायरेक्टली घ्यायचं नाही आणि मिक्सरला पण लावायचं नाही. आता आपण हे थोडं थोडं करून गाळणीमधून गाळून घेणार आहोत. जर पुरणाची गाळण असते त्याच्यातून गाळणं तरी चालेल, पुरणाचं भांडं असतं इतर दुसरं त्यातूनही घेतलं बारीक करून तरी चालेल. आपण हे गाळणीतून करणार आहोत. अशा प्रकारे दाबून दाबून ते गाळून घ्यायचे आपल्याला हे, जेणेकरून खालच्या साईडला पूर्ण ते मऊसद असा, त्याच्या गुठळ्या वगैरे राहणार नाहीत, मऊसद असा चक्का खाली निघून येईल. हे बघू शकता अशा प्रकारे. आता हे सर्व आपण ना आधी गाळणीने गाळून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपण इथे चक्का गाळणीने गाळून घेतलेला आहे, एकदम बारीक मऊसूद झालेला आहे. हा मिक्सरला लावायचा नाही, मिक्सरला लावला तर पूर्ण तो मेल्टसारखा होणार, त्यामुळे शक्यतो गाळणीने गाळून घ्यायचा किंवा एखाद्या सुती कापडाने गाळून घ्यायचा. बघा एकदम मऊसूद झालेला आहे. आता यामध्ये आपण जे दुधामध्ये केसर घालून ठेवले होते जसे ते घालूया. याच्यामध्ये केसरचं दूध घातलंय, मिक्स करून घेऊया आपण आता हे. आता याच्यामध्ये केसरचं दूध आपण मिक्स केलं आहे. याच्यामध्ये आता चक्क्यामध्ये पिठी साखर घालत आहोत. जितका चक्का आहे, वाटीभर आहे आता हा चक्का आपला, तेवढीच वाटीभर पिठी साखर घेणार आहोत. पहिले साखर घ्यायची वाटीभर, एवढीच साखर घ्यायची आणि तेवढीच साखर वाटून याच्यामध्ये घालायची. आता आपण एक वाटी पिठी साखर याच्यामध्ये घालूया, थोडी थोडी करून घालते आणि हे मिक्स करून घेऊया. इथे मी पूर्ण एक वाटी साखर पिठी साखर घातलेली आहे, मिक्स करून घेतलेली आहे. याला पूर्ण एक वाटी साखर लागली आपल्याला मिक्स करायला. चमच्याने मिक्स करा किंवा तुम्ही विस्कने मिक्स करा केलं तरी चालेल, होऊन जातं ते मिक्स. मी चमच्यानेच मिक्स केलेलं आहे. बघू शकता पूर्ण साखर मिक्स झालेली आहे, आपलं श्रीखंड व्यवस्थित झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पूड घालत आहे मी ह्याच्यामध्ये आणि थोडेसे बदाम, थोडासा पिस्ता आपण हे मिक्स करून घेऊया. वेलची पूड, बदाम, पिस्ता आपण मिक्स करून घेऊया. हे बघा एकदम मस्तपैकी आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे घरच्या घरी. एकदम सोपं आहे बनवायला आणि बाहेरचं महागडं श्रीखंड खाण्यापेक्षा घरच्या घरी श्रीखंड बनवायला खूप सोपं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त श्रीखंड तयार झालेलं आहे. आपल्या गुढीपाडव्यासाठी हे मस्त असं श्रीखंड तयार झालेलं आहे. घरच्या घरी तुम्ही करून पहा. आता आपण हे पहिले सर्व करूया. इथे आपलं मस्त असं श्रीखंड रेडी झालेलं आहे. खूप स्मूथ असं श्रीखंड रेडी झालेलं आहे, एकदम शायनी आणि मौसूद असं श्रीखंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण गाळणीने गाळून घेतलं त्यामुळे एकदम स्मूथ आणि शायनी झालेलं आहे. बदाम, पिस्ता, केशर आणि वेलची पूड घालून आपण हे श्रीखंड बनवलेलं आहे. खूप छान श्रीखंड झालेलं आहे. दही कसं लावायचं, दह्यापासून चक्का कसा बनवायचा आणि त्या चक्क्यापासून श्रीखंड कसं बनवायचं आपण ते या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आणि तुम्ही करून पहा. येत्या गुढीपाडव्याला घरच्या घरी श्रीखंड बनवा आणि मग गरम गरम पुरीबरोबर सर्व करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.